बिग साईजचा माझ्याकडे दाखव. तर बिग साईजचा भेटला खेकडा, मोठा आहे बघा. कापार कापार भेटला कापार. डेंगेची साईज चांगली आहे. चल वाडीत, वाडीत जाऊया ना. दाखव स्टिकर कॅमेरा. हां दाखव.
बटन काय पुरवता?
हा काय इकडेच आहे.
काय करायचा?
दाबलं की होता. चल बाय बाय कर.
Bye bye.
नमस्कार मित्रांनो, Kokani Chetan vlogs या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं 2-4 दिवसानंतर स्वागत आहे. कारण 2-4 दिवस थोडीशी गडबड होती आणि नेट पण स्लो होता. आणि गणपतीसाठी बरेचसे मुंबई मंडळी आली होती गावाला, त्याच्यामुळे नेट थोडंसं कमी चालत होतं, अपलोडिंगचा टाईम वेग कमी घेत होता आणि त्याच्यामुळे कुठे ना कुठेतरी व्हिडिओ पाठीपुढे राहिलेत. आणि आता आमचा प्लॅन आहे खेकडे पकडण्याचा, तर खेकडे पकडण्यासाठी जातो आहे. आणि पाठचं वातावरण बघा एकदम ढगाळ आहे. इकडे भातशेती आहे आणि बाजूला काय काय ठिकाणी काजूची लागवड वगैरे केलेली आहे. आणि माझ्यासोबत आज येतो आहे महेंद्र आणि पियुष येतो आहे. तर मगाशी त्यांनी फोन केला होता, म्हटलं आणि की खेकडे पकडायला जाऊया, तर म्हटलं खेकडे पकडायला येतो. आणि आत्ता वाजले सध्या 3 आणि वारा पण भरपूर सुटलेला आहे. तर मगाशी आरोही होती, आरोहीला बोललो चल, ती कधी पण जात असलो कुठे तर बोलते येतो काका येतो. तर असा विषय आहे आणि जातोय. तर व्हिडिओवरती नवीन असाल तर मित्रांनो सबस्क्राईब करून ठेवा, अशाच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. ए चल पुरलेस. हा बघा मित्रांनो पबजीवर खेळतोय.
नमस्कार मित्रांनो.
कल्पेश जातो जरा व्हाळात जाऊन येतो. बघा मगाशी जोरात पाऊस पडला ना, त्याच्यामुळे पाणी साचलंय.
रान इकडे बराचसं वाढलं आहे बघा. इकडे करवंदाची, हा करंदा आहे, करंदा उकळून खातात. मोठा, हा छोटा आहे एकदम, आणि मोठा झाला की बरे लागतात खायला आणि पौष्टिक असतात. पहिली लोक खायचे, आत्ता ज्यांना माहिती आहे ती खातात, बाकीची त्याच्याकडे लक्ष देत नाही. असो, हे बघ, इकडे कोणाची तरी फोर व्हीलर लागले वाटतं. काय काय चाकरमणी जातील, आज रविवार आहे. ते बघा तिकडे समोर मुंगूस गेलं वाटतं. तर मित्रांनो हा बघा, हा महेंद्राचा कुत्रा आणि इकडे बाबा काडवळी होते. काडवळी म्हणजे आतले आहेत आणि आतल्याची गुंटाळी करतोय खेकडे पकडण्यासाठी. हा महेंद्र आहे, महेंद्र. एक घेऊन जाऊया की
तो येणार पटना आणि अर्धावर येत पाठी.
पावसाचं टिपकं पडलं.
झाडावरलं.
छत्री नको ना घेऊया?
छत्री कशा हवी?
उलट पावसातनच भारी ना.
बाजारात हाणूच हवी पण.
खाना जाऊया. सूत बघ पडल पिशवीतला.
ती
हा
ए बच्ची, ती सुता घेतलं काय? बारकी बारकी सुता घेतला? सुता सूत सूत
घेतला नाही त्याने.
बारकी घेतले होते.
हे बघा मित्रांनो, शेणकी भरपूर दिवसांनी बघितले शेणकी. आमच्याकडे जास्त गुरं वगैरे नसल्यामुळे शेणकी काय दिसत नाही कुठे. हा वाडा. ह्या कोण रे?
सपना.
सपना,
सपना.
तू घरी काय जात?
काठी ना.
हा हा आणि काटियान.
काठी.
मित्रांनो, ही आरेकरवाडी आणि आमची वरती आहे वाडी. तर इकडचं पण वातावरण बघा, एकदम ढगाळ वातावरण आणि ऊन पडलं आहे. पाऊस होता दुपारपर्यंत. इकडे आता सगळी पावसामुळे अडचण झाली आहे. हल्लं होतं तर द्वार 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 यो यो यो. बघा मित्रांनो, पुढं माकडं आले आहेत, माकडं फांद्या आम्हालाच हलवून दाखवते. जो जो फोन कोणा चालू? तो काय पकडणार नाही, आपलं खालनं हुशार की.
बोल. चेतना काय जो बारा झाला ना.
खाचा कर, खाचा कर.
हे माझ्या मकराचे काटे.
मकाराची काडी आणलं. चांगली खाच कर, सोडून नाही गेला पाहिजे, तोडून घेऊन जाईल खापार.
चेतनाचा मोठा आहे काडवाला.
इथं बांधूया खाली.
आ नाही नाही, तिकडं.
खाली.
अरे मुद्दा का बांधता.
मित्रांनो, हे बघा, तीन काडोळी आहेत, म्हणजे तीन आचऱ्याची गटली आहेत. या तीन काट्या घेतल्या. बाबा लवकर कर. ही चीन धरत नाही रे का?
नाही
झाली, म्हातारे झाले.
म्हातारी झाली.
संपला ती.
पहिली धरायची की नाही?
धरायची.
वरचे जातात तसे ना.
हा,
वरचे जायचं तसे नाही, मधी कुठेतरी एक एक दोन दोन असले.
तिकडचे
आमच्याकडचे पण संपले आता.
नाही धरत ती वरची.
दोन तोडला आणि आता एक दोन राहिलेत.
पणक्याच्या पाठची, पणक्याच्या पाठची.
पिंट्याच्या पाठची चिंच ती धरता जरा जरा आता झाली रे, पहिल्या की नाही.
तीच ते आपण शाळेत नाही गेले की तिथं जायचो आम्ही.
हा,
तो ओमकार तो वाढवायची वरची ती.
कैची ती पण धरता, ती पण जास्त नाही झाले रे. आयुष्य तेवढंच असतं ना झाडाचं. हा बघा मित्रांनो, आमचा व्हाळ. पाणी बऱ्यापैकी थोडंसं कमी आहे, म्हणजे रेग्युलर आहे, कारण पावसाचं प्रमाण कमी जास्त कमी जास्त होत असतं. उतरायला लागला की पावसाचं नक्षत्र जोरात, म्हणजे जोरात पावसाची सुरुवात होईल. कुत्रं पुढं गेलो पण हे व्हाळात ना जाऊया.
माझ्या आईला पाय बी सारखा आहे तुम्ही.
बुळबुटीत झालाय.
मित्रांनो हे बघा, दोघे चाललेत पुढे, आपल्याला खाली जायचं आहे. रान पण बरंचसं वाढलं आहे. काय माहीत. बघा मित्रांनो, जी आतड्याची
मान आहे कोंबड्याची.
काय कोंबड्याची मान आहे, आतड्याची मान नाही मेल्या, कोंबड्याची मान आहे.
कोंबड्याची आतड्याची बाय.
आताची गोल गोल केलं होतं, काय बोलतात त्याला, आता काडवळी बोलू शकत नाही त्याला.
नवीन प्रकार काढवाळा.
हा, कोंबड्याची आतडी लावलेत मित्रांनो काठीला. आता त्याला कुर्ले कितपत येतात काय ते बघायचं आहे.
आतड्याचं काय हो?
आता आपण ते हे लावलंय, काय लावलंय, कोंबड्याची मान लावली आहे. नवीन काहीतरी वेगळं सिस्टीम. सुरुवात करूया
गावं दिसलं नाही.
मित्रांनो. हा बघा, 10 किलोचा पहिलाच खेकडा भेटलाय. पहिली सुरुवात आहे. हे बघा, आहे मीडियम साईजचा, पण सुरुवात आहे.
माझी चड्डी दिसता मेला इथं.
भवानी आहे, तिथून काढला. मित्रांनो बराच टाइम झालाय, फक्त एक खेकडा भेटलाय. आणि आमच्या इकडे खेकड्यांची संख्या जरा कमी झाली आहे, त्याच्यामुळे खेकडा काही जास्त भेटत नाही. तिकडे दोघं हसताय ते बघा, एक मोबाईलवरती आहे आणि एक दुसरा असाच बसला आहे. बाबाचं काडवळ इथे आहे, माझं तिकडे टाकलंय आणि त्याने तिकडे टाकलंय, तो पण कंटाळलाय. भेटली की नाही
गवत
दाखव. मीडियम साईजचा मित्रांनो भेटला खेकडा. दुसरा आहे खेकडा. बऱ्याच टायमाने कंटाळलो होतो.
सक्सेसफुल.
मोठा ये, मोठा आहे, मोठा आहे, मोठा आहे. बिग साईजचा माझ्याकडे दाखवतो मित्रांनो, बिग साईजचा भेटला खेकडा, मोठा आहे बघा. खापार खापार भेटला, खापार. डेंग्याची साईज चांगली आहे. का नारळ फोडतो? फोड.
गायबच केलं.
खय भेटलो नारळ? हा फोडून टाक जोरात जोरात जोरात.
या.
मी कुसको निघालो नारळ. फुकटचा भेटत ना तर कुसकात निघता.
हे बघ गायब केलं.
गाय कोणतरी घातलेलं. कोणी घातलेलं गाय? 2-4 दिवस झालं वाटतं.
तो प्रशानाचो गणपती आहे. तो प्रशानाचो गणपती आहे.
हे सगळे डिगून कुर्ले बुजवलं, तू बुजवलंस. हां, दररोज संध्याकाळी येतस ना?
मी नाही.
रात्रीची बाहेर, रात्रीची यायचे कुर्ले पकडून.
हां, रात्रीचे कुर्ले पकडूस. काडवळी कशी?
बाहेर टाकू तर मंगळवारी.
कधी आज टाकूया ना.
ते मंगळवारी टाकूया ना.
अरे परवा कोणीतरी गाय टाकलेलं.
होय, पण खालना धरणापासून टाकायचं, धरणापासून.
तो काय दिसला इथं?
हळू
तो माहिती तो मागं मागे कुठं
इथं मोठी आहे, असली आहे.
काय
असलो डेंगू आहे इथं. मोठे आहे, खालच्या ह्याच्यात नाही येतात खपशीत नाही.
म्हणून
आम्ही त्याच्यापेक्षा मोठी पकडलेली.
ती हे लहानच आहे, ह्याच्यापेक्षा मोठी आहे बाबूकडं.
बघितलंस? बघितलंस?
हा बघितलं, तीन तीन.
बाबू काय म्हणजे रांड्या मीच पकडलेली ती कडनं लावड्या मी.
काढलं काढलं. घे
ये खाली, ये खाली, हळू ये.
हळू हळू हळू.
वर करू काय? हा पकड.
हा
अरे
असं टाकता.
इकडे उडव. सांगितलं काय मी पकड उडव, इकडे उडव.
मित्रांनो, आज चौथा खेकडा भेटलाय, तो पण आहे मोठ्या साईडचा.
मग मरत रान बघितलं मेला सांगत तरी.
नाही जीव मोपायची
आता आता कर चेतन.
केवढा आहे तो?
काय म्हातारा गेला बघ. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. अशाच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील आणि तुम्हाला कशा वाटलं व्हिडिओ तर कमेंट पण करू शकता तुम्ही. तर बाय बाय.